नमस्कार मित्रांनो, ANI On Wheels या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दापोली या ठिकाणी. मित्रांनो, दापोली हे महाराष्ट्रामधील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. दापोली हे रत्नागिरीतील एक तालुक्याचे ठिकाण आहे. निसर्गाने समृद्ध असलेले दापोली हे पर्यटनासाठी लोकांचे आवडीचे ठिकाण आहे. दापोली हे स्वच्छ समुद्रकिनारे, मंदिर, मासोळी बाजार आणि निसर्गाची सुंदरता यासाठी खूपच प्रसिद्ध आहे. चला तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया दापोलीमधील काही पर्यटन स्थळे, जिकडे आपण आपल्या मित्रपरिवाराबरोबर एक सुंदर वेळ घालवू शकता. कर्दे बीच. कर्दे बीच हे दापोलीपासून सुमारे बारा किलोमीटर अंतरावर आहे. कर्दे बीच हा तुलनेने गर्दी नसलेला शांत समुद्रकिनारा आहे, जो स्वच्छ किनारपट्टी आणि सूर्यास्ताचा आनंद घेण्यासाठी ओळखला जातो. या बीचची प्रमुख वैशिष्ट्ये ही आहेत की हा शांत, स्वच्छ आणि निसर्गरम्य सौंदर्य लाभलेला हा बीच आहे.
केशवराज मंदिर. केशवराज मंदिर हे एक लोकप्रिय मंदिर असुद या गावामध्ये आहे. दापोली शहरापासून हे मंदिर साधारणतः सहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. या गावाला निसर्गाने अगदी भरभरून सौंदर्य दिले आहे. इकडे आल्यावरती अस्सल पारंपरिक कोकणी पद्धतीची घरे दिसतात. कोकणातील श्रीमंती ही अशा सुंदर घरातूनच बघता येते. इकडे अशीही लहान लहान दुकाने आहेत, जिकडे आपल्याला अस्सल कोकणी पदार्थ पाहायला आणि खायला सुद्धा मिळतील. कोवळ्या उन्हातून आणि झाडांच्या साथीने चालताना मन अगदी शांत आणि आनंददायी होऊन जाते. काकींकडे उकडीचे मोदक पण आहेत, थालीपीठ घावण पण आहे. सो इथे आपल्याला असा नाश्ता पण करायला मिळेल. पुढचा प्रवास करता करता सुपारीच्या अशा उंचच उंच झाडांची साथ आपल्यांना असते. केशवराज मंदिर भारताच्या समृद्ध आणि सांस्कृतिक वारशाचे एक अद्भुत उदाहरण आहे. हे मंदिर एक आध्यात्मिक अनुभव देऊन जाते. मंदिराची बांधणी पेशवेकालीन आहे असे म्हणतात. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला मंदिराच्या उजव्या बाजूला गोमुखामधून वाहणारे पाणी दिसते. गोमुखामधून पाणी हे बारा महिने वाहत असते.
गोमुखामधून हे येणारे पाणी स्वच्छ असल्यामुळे आपण हे पिऊ शकतो आणि इथे हातपाय धुवून आपण मंदिरामध्ये प्रवेश करू शकतो. केशवराज मंदिर हे भगवान श्री विष्णूला समर्पित आहे. हजार वर्ष जुने हे मंदिर निसर्गरम्य अशा जागी हे वसलेले आहे. मंदिराच्या रचनेत उत्तम कोरीव काम, विस्तृत शिल्पे आणि प्राचीन पौराणिक कथा सांगणारे सुंदरपणे तयार केलेले खांब आपल्याला पाहावयास मिळतात. हर्णे बंदर दापोली शहरापासून लगभग पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. हर्णे बंदर हे प्रामुख्याने फिश मार्केटसाठी ओळखले जाते. हर्णे बंदरावर होणारा मासाचा लिलाव खूपच प्रसिद्ध आहे. तसेच हर्णे बंदरमध्ये दोन किल्ले आहेत, सुवर्णदुर्ग किल्ला आणि कनकदुर्ग किल्ला. सुवर्णदुर्ग किल्ला जो सागरी किल्ला आहे आणि कनकदुर्ग कनकदुर्ग किल्ला हा जमिनीवरचा किल्ला आहे. हर्णे बंदराला लागूनच असलेला किल्ला म्हणजे कनकदुर्ग. सायंकाळच्या वेळेस अनेक पर्यटक व ग्रामस्थ या किल्ल्यावर येतात.
किल्ल्याच्या या अशा पायऱ्या चढत गेल्यावरती आपल्याला वरून दिसतो तो सुवर्णदुर्ग किल्ला. किल्ल्यावरून सुवर्णदुर्गाचे आणि समुद्राचे अगदी नयनरम्य सुंदर असे दर्शन होते. Kadyavarcha Ganapati हा आंजर्ले या गावात आहे, जो दापोलीपासून जवळपास वीस किलोमीटर अंतरावर आहे. निसर्गरम्य ठिकाणी असलेल्या Kadyavarcha Ganapati महाराष्ट्रभरात प्रसिद्ध आहे. येथील गणपती हा जागृत देवस्थान आहे असे मानले जाते. कड्यावरच्या गणपती मंदिराची स्थापना सहाशे वर्षापूर्वी झाली आहे असे म्हटले जाते. मंदिरामध्ये श्री गणेशाची सुबक आणि देखणी मूर्ती आहे. सुमारे तीन ते चार फुटांची ही मूर्ती आहे. मंदिराच्या डाव्या बाजूला श्री शंकराचे मंदिर बांधलेले आहे.
याच मंदिराच्या परिसरात आपल्याला पाहावयास मिळते ते गणपतीचे पहिले पाऊल. यस मित्रांनो, इकडे आपल्याला पाहायला मिळते ते गणपतीचे पहिले पाऊल. ही वाट आता आपल्याला घेऊन जात आहे गणपतीच्या पहिल्या पावलापर्यंत. मित्रांनो, असे म्हटले जाते, साक्षात श्री गणेश या मंदिरात स्थापन होण्यासाठी जेव्हा आले होते तेव्हा त्यांचे पहिले पाऊल डोंगराच्या माथ्यावर पडले, त्याला गणपतीचे पाऊल असे म्हटले जाते. आणि ते पाऊल आपल्याला इकडे या ठिकाणी बघता येते आणि याचे आपण दर्शनही घेऊ शकता. आंजर्ले लाईट हाऊस. आंजर्ले लाईट हाऊस हे दापोलीपासून साधारणतः वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. लाईट हाऊसपर्यंतचा प्रवास हा एक निसर्गरम्य प्रवास आहे. हे लाईट हाऊस आंजर्ले गावाजवळ एका शंभर मीटर उंच टेकडीवर आहे, जे केळशी मार्गे आंजर्लेकडे जाताना दिसते. हे लाईट हाऊस आंजर्ले बीच जवळ असल्याने पर्यटकांसाठी एक खास आकर्षण आहे. या लाईट हाऊसमध्ये स्पायरल जिने आहेत आणि त्याच्या सहाय्याने आपण लाईट हाऊसच्या अगदी टोकापर्यंत जाऊ शकतो. वरती लाईट हाऊसवर पोचल्यावर अथांग सागराचे दर्शन संध्याकाळच्या वेळेला एक वेगळाच अनुभव देऊन जाते. आंजर्ले लाईट हाऊसला जर भेट द्यायची असेल तर संध्याकाळी चार ते साडेपाच च्या वेळेत नक्की भेट द्या.